माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विराट मल्टीपर्पज फाऊंडेशन ही दिव्यांगाकरिता कार्यरत असलेली संस्था असून दिव्यांग शक्ती हे दिव्यांगाचे हक्काचे व्यासपीठ आहे. त्या माध्यमातून विराट मल्टीपर्पज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मनोज नगरनाईक हे येत्या खामगाव नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्व प्रभागातून अपक्ष म्हणून दिव्यांग व्यक्तींना उमेदवारी देऊन त्यांच्यातील आत्मविश्वास जागृत करणार आहेत. आजपर्यंत अगदी बोटावर मोजण्याएवढे दिव्यांग लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आले आहेत, पण दिव्यांग देखील काहीतरी करू शकतात आणि ते सुद्धा समाजातील एक घटकच आहेत. त्यांनाही निवडणुकीत उभे राहण्याचा अधिकार आहे. ही भावना लक्षात घेऊन संपूर्ण देशातील पहिलाच प्रयोग खामगावात होणार आहे. एकही दिव्यांग बांधव निवडून आला तरी चालेल, पण निवडून आला नाही तरीही चालेल, पण त्याची दिव्यांग शक्ती या निवडणुकीतून दिसून येईल. तरी खामगाव नगर परिषद निवडणुकीत ज्या दिव्यांग बांधवांना उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे त्यांनी मनोज नगरनाईक, संस्थापक अध्यक्ष, विराट मल्टीपर्पज फाऊंडेशन तथा मुख्य संपादक दिव्यांग शक्ती यांच्यासोबत संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. नगर परिषद निवडणुकीत दिव्यांग बांधव अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करणार. खामगाव ग्रामपंचायत सरपंच सदस्य पदाची निवडणूक असो की लोकसभा निवडणूक लढवून खासदार बनण्याची निवडणूक असो, कोणत्याही निवडणुकीत देशभरातील कोणत्याही दिव्यांग व्यक्तीला उमेदवारी दिली जात नाही. त्यामागे कारणेही तसेच आहेत. भरपूर फिरावे लागते, जनसंपर्क ठेवावा लागतो, जनतेची कामे करण्याकरिता घराबाहेर पडावे लागते आणि अनेक दिव्यांगांना ते शक्य होत नाही. म्हणून त्यांना कोणत्याही निवडणुकीत कोणत्याच पक्षाच्या वतीने उमेदवारी नाही आणि यामुळेच देशभरातील दिव्यांगाचे प्रश्न सोडवण्याकरिता सुदृढ व्यक्तींना त्यांना हातपाय जोडावे लागतात. कोणीही त्यांच्या समस्या तक्रारी सोडवण्यास सहकार्य करीत नाही, किंबहुना त्यांना तुच्छ हीन अशी वागणूक दिली जात नाही, दिली जाते. त्यांच्या दिव्यांगत्वावरून त्यांना हिणवले जाते. परंतु दिव्यांग व्यक्ती म्हणजे केवळ पाय नसलेला आणि चालता येत नाही ही संकल्पना नाही, तर जवळपास 21 प्रकारचे दिव्यांगत्व आहे आणि या प्रकारात केवळ जे पायाने अधू आहेत त्यांच्यासमोरच चालण्याची समस्या आहे. ज्यांचा हात अधू आहे, अंध आहेत, मुक आहेत, असेही अनेक दिव्यांग बांधव आहेत जे निवडणूक लढवू शकतात.
भारताच्या इतिहासात आजपर्यंत एका गावात प्रत्येक वॉर्डात दिव्यांग व्यक्ती निवडणुकीला उभे आहेत असे कधीही झाले नाही, पण यंदा ते खामगावात होणार आहे. आज रोजी देशातील अनेक शासकीय, निमशासकीय कार्यालयांमध्ये IAS पासून ते इतर श्रेणीमध्ये दिव्यांग आरक्षण असल्यामुळे कार्यरत आहेत. परंतु राजकीय पक्ष कडून निवडणुकीमध्ये दिव्यांग आरक्षणकरिता चकार शब्दही फुटेना. फक्त निवडणुकीदरम्यान स्वीकृत सदस्यांचे आमिष देऊन त्याची बोलवण करीत असतात. यांची अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहे. धन्यवाद.